परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पळसेश्वर नगर या ठिकाणी आलो, दत्तात्रय सर आवाळे यांच्या इथे. परत एकदा एक साप निघाला त्यांच्या इथे. बघू शकता, एक विषारी साप कुंडी मागे बसलेला आहे, भारतीय नाग.
चांगला मोठा आहे.
करूयात आपण रेस्क्यू. विषारी साप आहे. अडीअडचणीमध्ये हात टाकताना काळजी घ्या किंवा रात्रीला बाहेर येताना टॉर्च कंपल्सरी हातामध्ये ठेवा. जेव्हा आपण रेस्क्यू करू. या सर जवळ.
इकडे चालायला बंटी. मी पण असाच पकडला नाही, याच्याहून छोटा आहे थोडा.
बघू शकता मित्रांनो, बेबी cobra.
बस खाली.
जास्त हे नाही करायचं आपल्याला,
नाही, जास्त नाही करायचं, खाली बसतो ते व्हिडिओ ते पण.
लवकर पॅक करून घ्यायचा.
टॉर्च बंद करू का तुपली?
टॉर्च लावताना अशी. भारतीय नाग विषारी साप, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते, जो चावल्यानंतर आपल्या हृदयाला बंद करायचं काम या सापाचं विष करत असते. न्यूरोटॉक्सिक वेनम, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra.
है?
आवाज
देखो ना कितना भारी दिख रहा.
आवाज नाही करत.
आवाज करता हो.
देखो ना,
तुला आवाज करते का रे दुसरा बोनस?
हा तो घोणस आहे.
हो ना, साप लई जोरदार.
नाग पहिली बार पकडला आता तुमच्या इथे.
आमच्या इथं पकडला ना त्यांच्या दिवशी.
ये नाग पहली बार पकड़ा है ना.
बापरे, कसं ते फणी कशी काढते ना.
है?
चिडल्यानंतर फणा काढून स्वतःला मोठा दाखवण्याचा प्रयत्न करतो. विषारी साप बघू शकता, खूप सुंदर स्पेक्टिकल मार्क आहे पाठीमागून.
बाबा बस झालं. आवाज भीती वाटते ते.
काटे आ रहे हैं.
बघू बरं,
उजूचा पाय
घे पॅक करून काय.
अगरबत्ती लगा दो और कल शनिवार है, नारियल फोड़ डालने का.
हो, इथं जातो नाही.
बघू झाकण.
झाकण द्या सर.
झाकण.
मम्मी झाकणवालीच नाही लागत.
ये
काय काम.
ये दे.
केला आहे सुरक्षित रेस्क्यू. तर हे आहेत आवाळे सर, यांच्या इथे हा आपण भारतीय नाग विषारी saap rescue केला आहे. कुंडीमध्ये जाताना तुम्हीच बघितला होता का?
हा.
तर सरांनीच जाताना बघितला होता, 2-3 कुंड्याही साईडला करून बघितला त्यांनी. पण नेक्स्ट टाइम असं करू नका, हात टाकताना एकदम काळजी घ्या. आणि विषारी साप आहे, हां, त्याच्यामुळे काळजी घ्यायची.
पहिले वायपर पण सापडला होता आपल्याला.
रात्रीला बाहेर निघताना कंपल्सरी टॉर्च ठेवायची. ठीक आहे, लवकरच या सापाला याच्या पर्यावरणात रिलीज करून देऊया.